नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेमध्ये नवरात्रीच्या नवदुर्गा हे सदर आजपासून आपण चालू करत आहोत. या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
या नवरात्रीच्या निमित्ताने माझ्या आयुष्यात आलेल्या, मला ज्यांच्या कार्यापासून जगण्याची, कामाची प्रेरणा मिळते, उत्साह वाढतो, योग्य ध्येय समोर असेल तर त्या मार्गाने आपण ठामपणे मार्गक्रमण करत राहायचं हे मी शिकत जाते अशा विविध क्षेत्रातील माझ्या घरातल्या, मैत्रिणी, समाजातल्या, रोजच्या जगण्यातल्या मुली, स्त्रिया या मला नवदुर्गेची रूपच वाटतात. माझ्या आजूबाजूला असणाऱ्या या नवदुर्गांपैकी सातत्य, कणखरपणा, मृदुता, ध्येयासक्ती, लढवय्यी वृत्ती, निडरपणा, सगळ्यांना सामावून घेण्याची वृत्ती, उद्योजकता, ज्ञानोपासना, कलासक्त जीवन, साधेपणा, दुसऱ्यांसाठी आधार बनण्याची क्षमता याचसोबत त्यांच्या हरहुन्नरी बहुआयामी व्यक्तिमत्वाची माझ्यावर छाप आहे. म्हणूनच माझ्या या प्रेरणादुर्गांची या नवरात्रीच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना ओळख करून द्यावीशी वाटली. या निमित्ताने आपल्याला घडवणाऱ्या, आपल्या प्रेरणास्थान असणाऱ्या, आपल्यासाठी त्यांच्या स्वतःच्या काही इच्छा आणि करिअरचा त्याग केलेल्या दुर्गांचे मनापासून आभार मानूया, कृतज्ञता व्यक्त करूया आणि हो, या निमित्ताने आपल्याला त्यांच्याविषयी वाटणाऱ्या या भावना प्रत्यक्ष त्यांनाच सांगून मोकळे होऊयात आणि आपल्या जीवनातील खऱ्या खुऱ्या आणि प्रत्यक्ष समोर असणाऱ्या दुर्गांची मनोभावे पूजा करूयात.
मंडळी, आवडली काही कल्पना आपल्याला? तुम्हाला ही जर कल्पना आवडली असेल तर आपल्या Archana Kapare या चॅनलला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत आजूबाजूच्या सर्व दुर्गांचा आणि महालक्ष्मींचा उदो उदो. धन्यवाद.